लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पटेल. आम्ही नाशिक नेफ्रोलॉजी फोरम यांच्याकडनं mid term I S O T two thousand twenty four या वैद्यकीय परिषदेचं नाशिकमध्ये आयोजन करण्यात आलं आहे. सव्वीस एप्रिल ते अठ्ठावीस एप्रिल अशा कॉन्फरन्सच्या डेट आहे. हॉटेल रॅडिसन ब्लू येथे ही परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये भारतातनं साधारण तीनशे प्रत्यारोपण तज्ज्ञ आणि फिजिशियन आणि कॉर्डिनेटर सहभागी होणार आहेत. ह्या परिषदेचा उद्देश असा आहे की अवयवदानातून होणाऱ्या प्रत्यारोपणाला कशी चालना देता येईल, त्याच्यातल्या ज्या क्लिष्ट बाबी आहेत त्यांच्यावर आपल्याला त्या डिफिकल्ट टाईमला कशी मात करता येईल आणि ह्या अवयवदानाच्या प्रोसेसला कसं सुलभ करता येईल या या सगळ्या विषयांवर चर्चा करून त्याच्यातनं पुढे मार्ग कसा काढता येईल याच्यावर डिस्कशन होणार आहे. या परिषदेमध्ये शिक शिकागो विद्यापीठातनं टी टी एसचे प्रेसिडेंट म्हणजे आंतरराष्ट्रीय प्रत्यारोपण परिषदेचे अध्यक्ष जॉन फंग येणार आहेत. ते लिव्हर प्रत्यारोपणावर मार्गदर्शन करणार आहेत. तसंच मारिया गोमेज म्हणून ज्या प्रोफेसर आहेत दुबईला, त्या अवयवदान हे स विविध संस्कृतीमध्ये कसं वाढवता येईल याविषयी अव मार्गदर्शन करणार आहेत. असं या कॉन्फरन्सचं आयोजन करण्यात आलं.